विरोधकांकडून बाळदादा मोहिते-पाटील यांची fake audio record clip viral होत आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
निश्चितपणानं या सत्ताधारी पक्षाचे सगळे अस्त्र संपलेले आहेत. पाच हजारापासून दहा हजार रुपयापर्यंत प्रत्येक मताला किंमत यांनी मोजलेली आहे. नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये पंचवीस कोटी रुपये आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दीडशे दीडशे कोटीच्या वरती चुराडा केल्यानंतर सुद्धा यांना यशाची खात्री वाटत नाही. आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा केविलवाणा प्रकार, बाळदादाचा आवाज सगळ्या तालुक्याला माहिती आहे आणि उत्तमराव जानकरची ही लढाई पदासाठी नाही. ज्याही पद्धतीनं लोकशाहीचा अस्त होतोय, प्रचंड दडपशाही या ठिकाणी केली जाते, त्यावेळी पुढची पिढी मला विचारणार आहे की त्यावेळी या लढाईच्या विरोधात तुम्ही जेलमध्ये का गेला नाही? आणि म्हणून ही लढाई आम्ही लढतोय. ही एकट्या मोहिते पाटलांची लढाई नाही, ही एकट्या उत्तमराव जानकरांची लढाई नाही, ही लढाई समग्र सगळ्या छोट्या छोट्या माणसासाठी आम्ही लढतोय. म्हणून कुणी कितीही आवाज काढा, या तालुक्यातली जनता खुळी नाही, तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, एवढंच सांगतो.
माझ्या डुप्लिकेट आवाजाची एक क्लिप त्या व्हायरल होते. उत्तमराव जानकर आणि त्यांच्या पक्षाला आपण खोटा शब्द दिला आहे असं सांगण्यात आलं. निश्चितपणे आपण दिला शब्द पाळणार आहोत, त्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. कृपया याकडे सर्वांनी लक्ष द्यावे.